Washim जिल्हा आयटक संघटनेच्या वतीने गेल्या 6 महिन्यापासून जिल्ह्यातील आशा व गटप्रवर्तकांचं जे मानधन या ठिकाणी थकलेलं आहे, त्या थकीत मानधनाच्या आशा व गटप्रवर्तकांना त्वरित मोबदला देण्यात यावा यासाठी माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी ठोंबरे सर सोबतच मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी मॅडम यांना या वतीनं यांना आज संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. सोबतच संघटनेच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या संदर्भात सुद्धा माननीय DHO सरांशी या ठिकाणी चर्चा करण्यात आली. DHO सरांनी सुद्धा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जवळपास 1 तासाचा वेळ दिला आणि त्या एका तासामध्ये सकारात्मक चर्चा केली. त्यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते समजून घेतले आणि त्यांनी असा विश्वास दिला की तुमच्या मागण्या ह्या शासनापर्यंत वरच्या लेवलला कळवल्या जातील व त्याच्यावर तात्काळ तोडगा काढल्या जाईल, अशा प्रकारचं त्यांनी संघटनेला आश्वासित केलं. आज या ठिकाणी संघटनेचे जे काही पदाधिकारी असतील, जिल्ह्यातल्या ज्या काही महिला या ठिकाणी आल्यात त्यांचा या सगळ्यांच्या या ठिकाणी मी अभिनंदन करतो, सगळ्यांचा आभार मानतो.
आज washim जिल्हापरिषद कार्यालयासमोर एक दिवसाचं धरणे आंदोलन करण्यात आलं. गेल्या 5 ते 6 महिन्यापासून आशा वर्कर आणि गटप्रवर्तक यांचं केलेल्या कामाचा मोबदला मिळाला नाही. तात्काळ त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावा यासाठी आज निवेदन दिलेलं आहे. येत्या 20 मे रोजी महाराष्ट्रातीलच नाही तर पूर्ण देशामधील आशा वर्कर आणि गटप्रवर्तक एक दिवसाच्या संपावर जाणार आहे. तरी आशा वर्कर यांना 26,000 रुपये आणि गटप्रवर्तक यांना 34,000 रुपये मानधन देऊन कायमस्वरूपी करून वेतन श्रेणी लागू करण्यात यावी यासाठी आज निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि इथं जिल्हा आरोग्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी असे सांगितले की राज्य सरकारपासून जर समजा फंड आला तर तात्काळ त्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. लवकरच केंद्र स्टेटहून जर फंड आला तर ते त्यांच्या खात्यात जमा करण्यात असे ठोस आश्वासन दिले. जिल्हा आरोग्य अधिकारी ठोंबरे साहेब यांनी सांगितलं. आणि लवकरच आम्ही या ठिकाणी आज निवेदन देण्यात आहे. Washim जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष, सर्व कार्याध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले. यशवंत हिवराळे सर असतील, जिल्हा अध्यक्ष खर्चिताई असतील, सर्व प्रतिनिधी सर्व या ठिकाणी आपल्या वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल सर्व आयटक संघटनेच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि आता जोमानं 20 तारखेला प्रत्येक तालुक्यावर आपण निवेदन द्यावं प्रिंट काढून, एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो. महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud sir. AITUC संघटनेचा, लाल बावट्याचा, 6 महिन्याचं मानधन तात्काळ खात्यात जमा झालंच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. हम सब एक है, हम सब एक है. लाल सलाम.